प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये पुन्हा एक वार आपणा सर्वांना सलाम. प्रियजनांनो, बऱ्याच वेळेस व्हिडिओ काढण्याचे काही राहत आहेत, कारण की बरंच क्रिसमसच्या पिरियडमध्ये पुष्कळ असं काम चालू आहे. तुम्हाला माहीतच आहे, कॅरल सिंगिंग वगैरे सर्व चालू आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या ठिकाणी मीटिंग्स आणि वेगवेगळ्या प्रार्थना सभा अटेंड अटेंड करत असताना प्रियजनांनो थोडा व्हिडिओ कंटिन्यूज करायला मला थोडा वेळ लागत आहे. परंतु प्रियजनांनो, मी नेहमी प्रयत्न करत आहे की आपली जी बायबल स्टडी चालू आहे उत्पत्तीच्या पुस्तकामधून ते जुन्या कराराच्या शेवटच्या पुस्तकापर्यंत आपण जाणार आहोत. त्यातला उत्पत्तीचा चौदावा अध्याय आपण पोहोचलेलो आहोत, चौदाव्या अध्यायापर्यंत. आणि चौदाव्या अध्यायामधलं आजचं जे वचन आपल्यासाठी मी घेऊन आलेलो आहे ते वचन आहे उत्पत्ती चौदा अध्याय आणि तेरावं वचन आणि तेरा पासून सोळा वचन असं आहे ते आपण पाहूया. तेथून पळून आलेल्या एका मनुष्याने जाऊन अब्राम इब्री याला हे वर्तमान सांगितले. त्यावेळी तो अश्कोल व आनेर यांचा भाऊ अमोरी मम्रे यांच्या एलोरी एलोन राईत राहत होता. हे अब्रामाच्या जुटीतले होते. आपल्या भाऊबंदास पाडाव करून नेले हे अब्रामाने ऐकले तेव्हा आपल्या घरी जन्मलेले व लढाईच्या कामात कसलेले तीनशे अठरा दास घेऊन त्याने दानापर्यंत शत्रूंचा पाठलाग केला. त्याने आपल्या दासांच्या टोळ्या करून त्याचवर रात्रीची चाल केली आणि त्यास मार देऊन दिमिष्काच्या उत्तरेस होबापर्यंत <clears throat> त्यांचा पाठलाग केला. त्याने सगळी मालमत्ता माघारी आणली. त्याप्रमाणेच आपला भाऊबंद लोट याची मालमत्ता, स्त्रिया व लोक माघारी आणले. सुंदरच्या वचनामध्ये आम्ही खूप मोठा संदेश ऐकणार आहोत, खूप मोठा संदेश ऐकणार आहोत, पाहणार आहोत. आणि या संदेशाचा मर्म, संदेशाची शिकवण आमच्या जीवनासाठी काय आहे तेच प्रत्येक संदेशाचा उद्देश असतो प्रियजनानो. आणि म्हणूनच आपण हे व्हिडिओ करत आहोत आणि ज्या ज्यामुळे आपल्याला बायबल अभ्यास करता येणार आहे. आणि म्हणून आपण या सगळ्या गोष्टींचा पाठलाग म्हणूया किंवा आपण स्टडी करत आहोत. प्रियजनांनो, या वचनावर आधारित जो बायबल संदेश आहे तो खूप महत्वाचा आहे. उत्पत्ती चौदावा अध्यायामध्ये आपण पाहतो की अब्रामाचा पुतण्या लोट शत्रूंच्या हल्ल्यात, ज्यावेळेस त्यांच्यावर त्याच्यावरती शत्रूचा हल्ला झाला, आम्हाला माहित आहे की वाटणी झालेली होती या दोघांची. आणि या वाटणीनंतर आता अब्राम आपल्या आपल्या ठिकाणी राहत होता आणि लोट आपापल्या ठिकाणी राहत होता. दोघंही वेगवेगळ्या ठिकाणी गेलेले आपल्याला पाहायला मिळते. वाटणी हा प्रकार खूप मोठ्या प्रमाणात वादविवाद खरं तर निर्माण तयार करणारा असा हा विषय आहे. वाटणी मग जमिनीची, मालमत्तेची, घराची, पैशाची, जे काय असेल ती वाट ज्यावेळेस वाटणी होते त्यावेळेस खूप मोठ्या प्रमाणात घरामध्ये आपलेपणा, आपल्या लोकांच्या मध्ये वितुष्ट आणि वाईट गोष्टी निर्माण होतात किंवा वाईट भावना एकमेकांच्या मध्ये निर्माण होतात. आम्ही पाहिलं तर भारतामध्ये दिवाणी केस, दिवाणी न्यायालयामध्ये जे केसेस आहेत त्या सर्व केसेस पैकी पासष्ट ते सहासष्ट टक्के ज्या दिवाणी न्यायालयामध्ये केसेस आहेत त्या मालमत्तेच्या वाटणीवर झालेल्या भांडणांच्या वरती आधारित आहेत. म्हणजे किती मोठ्या प्रमाणात भांडण होऊ शकतं. इथंही आम्ही पाहतो बायबलमध्ये एक वाटणी झालेली आहे आणि लोट आपल्या आपापल्या गावामध्ये जाऊन राहिलेला आहे, त्यानं निवडलेल्या देशामध्ये जाऊन राहिलेला आहे आणि त्याचबरोबर अब्राम उर्वरित देशामध्ये जाऊन राहिलेला आहे. आणि मग आम्ही पाहतो की या वाटणीनंतर लोट जिथं राहत होता त्या ठिकाणी शत्रूंचा हल्ला झाला आणि त्यानंतर त्याला कैद करून त्याला पकडून नेण्यात आलेला होता आणि तो कैदेमध्ये पडलेला होता. लगेचच ही बातमी जी आहे ती अब्रामाच्या नातेवाईकापैकी कोणीतरी त्याला आणून पोहोचवलेली आहे ती बातमी की लोट आता कैदेमध्ये गेलेला आहे आणि दुश्मनांच्या तावडीमध्ये सापडलेला आहे, आता त्याच्या जीवनाचं काही खरं नाही. आणि मग अशा प्रकारे त्याला माहिती मिळाल्यानंतर अब्राम गप्प बसला नाही, अब्राम पळ काढत नाही किंवा हे माझं काम नाही असं म्हणत नाही. प्रियजना, आता वाटणी झालेली आहे, आता तो जिकडच्या तिकडे झालेला आहे, आता मला त्याचं काहीच घेणं देणं नाही असं तो म्हणत नाही. या उलट तो अस्वस्थ होतो. वाव, किती महत्वाची गोष्ट आहे, अस्वस्थ होतो. वाटणी झाल्यानंतर एखाद्या वेळेस ज्याची ज्याची वाटणी झालेली आहे तो जर वाईट परिस्थितीमध्ये गेलेला असला तर आम्ही आनंदात राहतो, अस्वस्थ होत नाही, आम्हाला दुःख वाटत नाही त्याबद्दल, आम्हाला वाईट वाटत नाही, उलट आम्हाला आनंद होतो. समोरचा माझ्याकडनं वाटणी घेऊन अं, चांगला त्याला आता वाईट परिणाम होत आहे, त्याचा वाईट परिस्थिती आलेली आहे म्हणून आम्हाला आनंद होतो. परंतु प्रियजनांनो, अब्रामाला या ठिकाणी तो अस्वस्थ झाला म्हणलेला आहे आणि तो विश्वासाने आणि प्रार्थनापूर्वक धैर्याने आणि देवावर पूर्ण भरोसा ठेवून या लढाईसाठी उभा राहतो. Wow, praise Lord, hallelujah. खूप सुंदर बाब. संकटाची बातमी मिळाल्यावर अब्रामाची जी प्रतिक्रिया होती ती खूप सुंदर होती. अब्राम वाटणीनंतर आरामाचे जीवन जगत होता. अब्राम स्वतः सुरक्षित असताना लोटाच्या दुःखाशी तो स्वतःला जोडतो. खरा विश्वास कसावा असावा याची ही ओळख आहे. खरा विश्वास किंवा विश्वास हा जो आहे तो स्वार्थी नसतो. जेव्हा आम्ही देवामध्ये जातो, देव जेव्हा आमचा आम्ही परमेश्वराचा स्वीकार करतो, जेव्हा आम्ही परमेश्वरावर विसंबून राहतो, त्यावेळेस आमच्या मधला स्वार्थ निघून गेलेला असतो.
दुसऱ्यांचं म्हणजेच आपल्या इतर विश्वासक भावा बहिणींचा ज्या भावा बहिणींच्या ज्या वेदना आहेत त्यामध्ये आम्हाला सहभागिता करूशी वाटते. त्यांच्या दुःखाबद्दल आम्हाला आनंद होत नाही, तर त्यांच्या दुःखामध्ये आम्हाला दुःख मानूशी वाटतं. जेव्हा आम्ही विश्वासक असतो आणि खऱ्या विश्वासकाची हीच ओळख आहे. प्रियजनांनो, बायबलमध्ये गलतीकरांस पत्र सहावा अध्याय आणि दुसरं वचन असं सांगतं, एकमेकाची ओझी वाहा म्हणजे तुम्ही ख्रिस्ताचा नियम पूर्ण करा. एकमेकाची ओझी वाहा म्हणजे तुम्ही ख्रिस्ताचा नियम पूर्ण करा. या ठिकाणी अब्राम आम्हाला शिकवतो की लोटाचं ओझं मी वाहत आहे आणि तुम्ही देखील ओझं इतरांचं वाहा, जरी तो वाटणी करून बाजूला गेला असला तरी, कारण तो विश्वासक तुझा भाऊ आहे, ती विश्वासक तुझी बहीण आहे. रोमकरास पत्र बारा अध्याय पंधरा वचन सांगतं, आनंद करणाऱ्या बरोबर आनंद करा आणि शोक करणाऱ्या बरोबर शोक करा. Praise Lord. आनंद करणाऱ्या बरोबर आनंद करा आणि जो शोक करत आहे त्याच्याबरोबर शोक करा. आम्हाला इतर माझ्या भावा बहिणींचं दुःख पाहू पाहून आनंद झाला नाही पाहिजे, तर मला शोक झाला पाहिजे. आणि माझ्या इतर भावा बहिणींचा आनंद पाहून मला शोक झाला नाही पाहिजे, तर मला त्यांचा आनंद पाहून आनंद झाला पाहिजे. ही फार महत्वाची गोष्ट आपल्याला बायबल नेहमी सांगत आलेला आहे. याकोबाचं पत्र दुसरा अध्याय पंधरा आणि सोळा वचन खूप सुंदररित्यानं म्हणत आहे, भाऊ किंवा बहीण ही उघडी आहेत, त्यांना रोजच्या अन्नाची वाण आहे, आणि तुम्हामधील कोणी त्यांना म्हणतो सुखाने जा, ऊब घ्या व तृप्त व्हा, पण त्यांच्या शरीराला पाहिजे ते त्यांना तुम्ही देत नाही, तर त्यापासून काय लाभ? प्रश्न चिन्ह बायबलमध्ये आहे. याकोबाचं पत्र दुसरा अध्याय पंधरा आणि सोळा वचन. प्रियजनांनो, ज्यावेळेस बायबलमध्ये प्रश्नचिन्ह येतं ना, त्यावेळेस वाचकाने व्यवस्थित लक्षात ठेवलं पाहिजे की इथं प्रश्नचिन्ह का दिलेलं आहे. प्रिय देवाच्या भक्तांनो, आम्हाला एकमेकाची ओझी वाहण्याचं बायबल आव्हान करतं. एकमेकाच्या सुखादुःखात, आनंदात आणि शोकामध्ये सामील होण्याचं आम्हाला आव्हान करतं. आणि त्याचबरोबर जो उघडा वागडा आहे, जो दुःखात अडचणीत आहे, त्यांना मदतीचा हात करण्यासाठी पुढे आम्हाला सांगतं. आणि म्हणून अब्राम देवाच्या या सांगण्याप्रमाणे लोटाच्या मदतीसाठी गेलेला आपल्याला पाहायला मिळतो. अब्रामाची तयारी आणि धैर्य पाहण्यासारखं होतं. अब्रामाची खूप मोठी तयारी. अब्राम आपल्या घरात जन्मलेल्या तीनशे अठरा प्रशिक्षित सेवक घेऊन, सेवकांना घेऊन शत्रूंचा पाठलाग करतो. शत्रूच्या मानाने अब्रामाची संख्या खूप कमी होती. शत्रू अफाट होता, परंतु अब्रामाची जी लढाई लढाई करणारी संख्या होती, जे लढाई करणारे तरुण होते, जे लढाई करणारे त्याच्या घरातले लोक होते, ते तीनशे अठरा होते. परंतु तरी देखील देव आमच्या बाजूने असेल तर विजय निश्चित आहे, हा त्याच्या विश्वासाचा भाग होता. आणि तो छोट्याशा लढाईच्या सैन्यासह तीनशे अठरा सैन्यांसह तो लोटाला वाचवण्यासाठी बाहेर पडत आहे, कारण त्याला माहित आहे की माझ्या संगती तीनशे अठरा फक्त सैनिक नाहीत, तर हजारो देवदूत माझ्या बाजूने लढणार आहेत, कारण देव माझ्या पाठीशी आहे. Praise God. प्रियजनांनो, आम्ही पाहतो की जखर्या चार अध्याय आणि सहावं वचन खूप चांगल्या रीतीने म्हणतं, तेव्हा त्याने मला उत्तर केले, जरुबाबेलास परमेश्वराचे वचन आहे, बलाने नव्हे पराक्रमाने नव्हे तर माझ्या आत्म्याने कार्यसिद्धी होईल, असं सेनाधीश परमेश्वर म्हणतो. किती सुंदर वचन. आमच्या प्रत्येक लढाईमध्ये परमेश्वर आमच्या बरोबर आहे, सेनाधीश परमेश्वर आमच्या संगती आहे, हा आमचा विश्वास पाहिजे. अब्रामाचा तो विश्वास त्या ठिकाणी होता. मिद्यानी लोकाशी लढाई झाली त्यावेळेस देवाने गिदोनाला एक महत्वाची गोष्ट सांगितली होती, तुझ्या सैन्यातले लोक कमी कर म्हणून त्यांना सांगितलं होतं. कारण देवाला दाखवायचं होतं की किती पण कमी तुझे सैन्य असू दे, परंतु मी तुझ्या बाजूने असल्यानंतर तुझा पराजय कोणी करू शकत नाही. Praise the Lord. आणि म्हणून आम्ही पाहतो की गिदोनाला परमेश्वर सांगतो की तुझ्या सैन्यातले सैनिक कमी कर. आणि त्यावेळेस मिद्यानी लोकांच्या अफाट सैन्यापुढे देवाने एक फक्त तीनशे लोक लढण्यासाठी निवडले, गिदोनाने निवडले, देवानं सांगितलं आणि त्यांनी मिद्यानांचा पराभव केलेला आपल्याला बायबल आपल्याला सांगतो. प्रियजना, किती सुंदर वचन आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतं. खूप सुंदर रीतीने आपल्याला हे पाहायला मिळतं. देव या ठिकाणी दाखवत होता की मी तुमच्या बरोबर असलो म्हणजे प्रत्येक लढाई तुम्हाला जिंकण्यासाठी मी सामर्थ्य पुरवीन. संख्या काय आहे हे महत्वाचे नाही, तर देव आमच्या समोर आहे हे महत्वाचं आहे आणि देव त्याच्या बरोबर आहे असाच अब्रामाचा देखील विश्वास होता. म्हणून तो त्याच्या तीनशे अठरा लोकांना घेऊन अनेक मोठ्या अफाट संख्या असलेल्या सैन्यांच्या संगती लढायला गेला आणि लोटाला सोडवण्यासाठी गेला. अब्राहम रात्रीचाच हल्ला करून शत्रूंचा पराभव करतो व आपला पुतण्या लोट याला मुक्त करतो. देवाची योजना आणि वेळ योग्य असते. त्यानं रात्रीचीच चाल केली आणि आपल्या पुतण्याला सोडवलं. तो आपल्या लोकांना वाईटात जास्त वेळ राहू देत नाही याचं एक प्रतीक आहे. अगदी छोट्या सैन्यांच्या सह सुद्धा अब्राहमाबरोबर परमेश्वर होता म्हणून त्या ठिकाणी अब्राहमाचा विजय झालेला आहे. लोटाला त्याला सोडवता आलेला आहे. अब्राहम केवळ लोटाचाच नव्हे तर सर्व कैद्यांना, लुटालुटीचा माल या सगळ्यांना तो परत घेऊन येतो. यामधून आम्ही हे शिकू शकतो की देव केवळ नुकसान भरून काढत नाही, फक्त लोटाला परत देत नाही, तर पूर्णपणे पुनर्स्थापना देखील करण्यामध्ये देव समर्थ आहे. Praise the Lord. प्रियजनांनो, यावेळेस अब्राहमानं फक्त लोटालाच घेऊन आलेला नाही, अब्राहम इतर सर्व लुटले गेलेले लोक, मालमत्ता, पैसा, अडका सर्व काही तो परत घेऊन येतो, मुद्देमाल सहित आणि व्याजासहित आणल्यासारखं परमेश्वर आम्हाला पुन्हा पुनर्स्थापित करतो. होईल ती मदत करा, होईल ती मदत तुम्ही इतरांच्यासाठी करा. प्रियजना, अब्राहम आम्हाला हेच शिकवून जातो, देवाच्या साहाय्याने अशक्यही असणाऱ्या गोष्टी शक्य होतील, कारण या ठिकाणी परमेश्वराने ते करून दाखवलेलं आहे. संकटात असलेल्या नातलगांसाठी आणि विशेष म्हणजे मंडळीतील विश्वासू भावा बहिणींसाठी नेहमी सतर्क उभे राहा. त्यांच्या अडचणी जाणून घ्या, त्यांना प्रीती द्या, त्यांच्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करा. देव त्याचे सैन्य पाठवून तुम्हाला सहाय्य केल्याशिवाय राहणार नाही. तुमच्याकडे किती संख्या कमी आहे, तुमच्याकडे किती संख्या कमी आहे यासाठी, तुमच्याकडे किती शक्ती कमी आहे, तुमच्याकडे किती संसाधने कमी आहेत याकडे विचार करत बसू नका, तर देवावरचा विश्वास खूप महत्वाचा आहे, त्यावर विश्वास ठेवा. आपल्या लोकांना अडचणीत पाहून शांत बसू नका प्रियजन. त्यांना तुमच्या मदतीची गरज असेल तर त्यांना तुम्ही मदत करा. प्रियजनांनो, हीच गोष्ट महत्वाची आपण या विशेष प्रकारच्या वचनातून शिकलो पाहिजे. अब्राहम आपल्याला या त्याच्या कृतीतून शिकवतो की विश्वासाने उचललेलं प्रत्येक पाऊल देव विजयाकडे घेऊन जातो. हालेलुया, देवाची स्तुती असो. विश्वासाने उचललेले प्रत्येक पाऊल देव विजयाकडे घेऊन जातो. देव बाप या सकाळी तुम्हाला आशीर्वादित करो. परमेश्वर तुमची काळजी घेऊ. परमेश्वर तुम्हाला खूप मोठ्या आशीर्वादाने भरो, ही माझी प्रभूचरणी प्रार्थना. आमेन.